नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी समीर भरणे, I T C प्रतिनिधी आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहे हरभरा पीक पाहणीकरता. तर हरभरा हे पीक सध्या घाटे अवस्थेत आहे. या अवस्थेत पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. अळीचा प्रादुर्भाव दिसताच आपण कीटकनाशक फवारणी घेणे अत्यंत आवश्यक आहे. घाटे अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण इमेमेक्टिन बेन्झॉईट पाच टक्के एस जी हे शंभर ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात फवारणी करून घाटे अळीचा प्रादुर्भाव रोखावा. तसेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच I T C Mars app download करा. तसेच शेतीबद्दल कोणतीही समस्या असेल तर टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक शून्य तीन शून्य पाच चार पाच यावर कॉल करून समाधान मिळवा. धन्यवाद.